सारे धर्मग्रंथ वाचले, पानं चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवरती न्यावं लागलं. मी सारे धर्मग्रंथ वाचले, पानं चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवरती न्यावं लागलं. मी सगळ्या धर्मांना थुक्का लावला आणि माणूस झालो. मी सगळ्या धर्मांना थुक्का लावला आणि माणूस झालो. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली मला. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली मला. लोक रंग बघून जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि माणसात आलो. मी जातीला चुना लावला आणि माणसात आलो. दंगलकारांच्या या ओळी ऐकतो आणि माणूस म्हणून बाहेर पडतो तेव्हा माझा धर्म माणुसकी किंवा या देशाचा नागरिक म्हणून भारतीय असा होतो. पण मला प्रश्न पडतो, मग माझ्या धर्माचा धर्मग्रंथ कोणता? तर आतून आवाज येते संविधान. आणि म्हणूनच विचारपीठालाही विषय मिळतो, संविधान एक सर्वोत्तम धर्मग्रंथ. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी आयुष कविजय कविता विजय कोरेकर, वर्ग दहावीचा विद्यार्थी, आज तुमच्या समक्ष प्रस्तुत विषयाला न्याय देण्याकरिता उभा आहो. सर, कुठलाही धर्म, सर, भारत हा अनेक जाती, धर्म, पंथ, प्रांत असलेला देश आहे. अनेक धर्मांचे लोक या देशात राहतात. प्रत्येकाला आपला धर्म श्रेष्ठ आहे असे वाटत असते, जे की स्वाभाविक आहे आणि वाटायलाच पाहिजे. परंतु मग या धर्मयुद्धामध्ये बळी जातो तो सर्वसामान्य जनतेचा. स्वातंत्र्योत्तर काळात भारताची सामाजिक अवस्था बघता प्रत्येक धर्मामध्ये कठोर मानक अस्तित्वात होती, ज्यामुळे धर्मपंडितांचे हित जोपासले जात, तर त्यातच त्या धर्मातील काही घटकांवर निर्बंधही लादले गेले होते. परंतु स्वातंत्र्यानंतर भारताने लोकशाही स्वीकारून संविधानाची निर्मिती करून त्यात सर्व धर्मातील सर्व घटकांचे हित जोपासले. ज्या धर्मात त्याच धर्मातील काही घटकांना समानतेची वागणूक मिळत नव्हती, त्या लोकांना सुद्धा संविधानामुळे समानतेची वागणूक मिळू लागली. संविधानाच्या तिसऱ्या भागातील कलम बारा ते पस्तीस मूलभूत अधिकार अंतर्भूत करून घटनाकारांनी प्रत्येक नागरिकांना समता, स्वातंत्र्य आणि इतर अधिकार मिळवून देऊन जन्मोजन्मांची अवहेलना संपुष्टात आणली. आणि म्हणून मला असं वाटते की ज्या प्रस्थापित धर्मग्रंथांनी आपल्या जगण्याचा हक्कही हिरावून घेतला होता, त्यापेक्षा जगण्याचे खुले स्वातंत्र्य मिळवून देणारा हा संविधान आपल्यासाठी खऱ्या अर्थाने धर्म खऱ्या अर्थाने सर्वोत्तम धर्मग्रंथ ठरतो. एवढंच नव्हे तर वेगवेगळे धर्म आणि वेगवेगळे धर्म आणि धर्मग्रंथ हे ज शतकानुशतक मानवाला मार्गदर्शन करत आले आहेत. त्यांनी आपल्याला श्रद्धा आणि आध्यात्मिकता दिली आहे. परंतु या ग्रंथांमध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या आजच्याच नाही तर पूर्वीच्या काळातही अन्यायकारक ठरतात. मनुस्मृतीत शूद्रांना व स्त्रियांना समानतेचे अधिकार नकारले गेले आणि याच अन्यायाविरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड सत्याग्रह करून संपूर्ण समाजाला जागृत केलं. पुराणांच्या आधारावर आजही समाजामध्ये नरबळी किंवा खोट्या पूजा अर्चनांच्या नावावर मानव जातीला काळीमा फासणाऱ्या घटना अंधश्रद्धेतून घडताना दिसतात. या अंधश्रद्धेविरोधी लढा देताना डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना प्राणही गमवावे लागले आणि ख्रिश्चन धर्मग्रंथ बायबलच्या जुन्या करारात सम गुलामगिरीला समर्थन मिळाल्यामुळे कृष्णवर्णीय लोक शेकडो वर्ष गुलाम बनून राहिले.
ख्रिश्चन, जैन व बौद्ध धर्मग्रंथात अतिसंयमावर भर दिल्याने संलेखनासारख्या प्रथांनी अनेक अकाली मृत्यू पत्करायला लावल्या. कुराणच्या चुकीच्या व्याख्यांमुळे तालिबानने मुलींना शाळेत जाण्यास बंदी घातली आणि जगभरात दहशतवादच्या घटना घडल्या. यासोबतच अलीकडील काळात हल्द्वानी उत्तराखंड येथे मदरसा पाळल्यामुळे झालेला हिंसाचार, मागील वर्षी रामनवमीला धार्मिक घोषणांवरून झालेली दगडफेक व गोळीबार, बायबलचा चुकीचा वापर करून आग्रामध्ये झालेली गरीब लोकांची फसवणूक, नागपूर येथे औरंगजेबच्या समाधीवरील अफवेमुळे झालेली तोडफोड व जीवितहानी आणि सोशल मीडियावरील धार्मिक पोस्टवरून साताऱ्यात उसळलेली हिंसा, या सगळ्या घटनातून सरळता स्पष्ट होतो की जेव्हा जेव्हा या धर्मग्रंथांचा चुकीचा अर्थ लावला जातो किंवा आपल्या धार्मिक भावनांचा गैरवापर होतो तेव्हा तेव्हा या समाजामध्ये तणाव, भेदभाव आणि हिंसा वाढते. या उलट भारतीय संविधान आपल्याला समानतेचे अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य आणि न्याय मिळवून देतो. सर, कुठलाही धर्मग्रंथ हा फक्त आणि फक्त विशिष्ट समाजापुरता किंवा विशिष्ट धर्मापुरताच मर्यादित आहे, परंतु भारतीय संविधान हे एकशे चाळीस कोटी भारतीयांसाठी एकमात्र सर्वोच्च आणि सर्वोत्तम धर्मग्रंथ आहे. आणि म्हणून स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की Constitution is not a mere of is not a mere law's document, it is a vehicle of life and its spirit is always the spirit of age. धर्म माणसाला ईश्वराशी जोडतो असं सांगितलं जाते, परंतु संविधान हे माणसाला माणसाशी आणि समाजाशी जोडते. आणि म्हणूनच मी ठामपणे सांगतो की भारतीय संविधान हा आजच्या काळातील खरा धर्मग्रंथ आहे आणि फक्त खरा धर्मग्रंथ नव्हे तर सर्वोच्च आणि सर्वोत्तम धर्मग्रंथ आहे. आणि म्हणूनच धर्म सांगतो ईश्वराशी नातं, संविधान शिकवतं माणसाशी नातं. धर्म सांगतो ईश्वराशी नातं, संविधान शिकवतो माणसाशी नातं. भिंती नव्हे पूल बांधतो तो, म्हणूनच तोच खरा धर्मग्रंथ, म्हणूनच तोच खरा धर्मग्रंथ. खर तर सर, संविधान ही केवळ कायद्याची जंत्री नाही, तर ते आपल्या राष्ट्राच्या आत्म्याची गाथा आहे. जशी वेगवेगळ्या वाद्यांची सुरमाला ही एकत्र येऊन एक गोड आणि सुस्वर संगीत घडवते, तसेच वेगवेगळे धर्म, जात, प्रांत, भाषा आणि संस्कृती यांच्या सुरांचा संगम संविधानात घडतो. हे संविधान म्हणजे कसा धर्मग्रंथ आहे ज्यात कुठलाही आध्यात्मिक भेद नाही, ज्यात कुठल्याही रूढींचा अडसर नाही, तर आहे केवळ मानवतेचा आणि समतेचा शुद्ध ध्यास. जर या युवकांनी आपला धर्मग्रंथ संविधानाला मानले तर यांच्या विचारांची क्रांती होईल, यांच्या पावलांना नवीन दिशा मिळेल, कुणीतरी या समाजासाठी झटणारा नेता तयार होईल, कुणीतरी या न्यायासाठी लढणारा योद्धा तयार होईल, कुणीतरी आपल्या कलावरून संपूर्ण समाजाला जागृत करणारा कलाकार तयार होईल आणि कुणीतरी आपल्या लिखाणाच्या सामर्थ्याने संपूर्ण जग जनतेला एकत्रित करणारा एक लेखक तयार होईल. आज प्रत्येकाच्या हाती या संविधानाचे दर्पण आहे. जसे तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा दावी अंग, तसेच आज आपण या संविधानाच्या दर्पणासमोर आहोत आणि या संविधानाच्या दर्पणासमोर आपण कुठल्या मूल्यांचे बिंब घेऊन उभं राहतो यावर आपल्या जीवनाचे आणि आपल्या देशाच्या भवितव्याचे प्रतिबिंब उमटणार आहे. आणि म्हणूनच माझी प्रामाणिक आशा आहे की माझ्या देशातील प्रत्येक नागरिक आणि विशिष्ट प्रत्येक युवक हा या सर्व धर्माकडील सर्वोत्तम धर्मग्रंथाचे म्हणजे संविधानाचे मूल्य आत्मसात करेल आणि या मूल्यांच्या अंगीकरणातून भारत हा एक महासत्ता होईल. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.